इंद्रायणीचं पसायदान. वीस ऑगस्ट. सद्भावना हा अंतरात्म्याचा सुगंध. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक कल्पना संतोष मुळावकर. सद्भावना हा अंतरात्म्याचा सुगंध असतो. ह्या सुगंधाची नाळ आत्म्याशी जोडलेली असते. ह्या नाळेतून अंतरात्म्याचं पावित्र्य आत्म्यावर संस्कारित होत असतं. ह्या पावित्र्यामुळं आत्म्याच्या गाभाऱ्यात मांगल्याचा नंदादीप प्रज्वलित होत असतो. आत्म्याचा गाभारा प्रकाशानं उजळून निघत असतो. प्रकाशाच्या अंतर्मनात प्रसन्नतेची आभा असते. ह्या आभेत फुटलेल्या रेशीम पहाटेची कोवळी हळद रिमझिम असते. ही उगवलेली हळद रिमझिम आता मावळायला तयार नसते. तिचं सोनेरी रुपडं चंदेरी नक्षत्रात परिणत होऊन परत सोनेरी रुपड्यात येत राहतं. ह्या संक्रमणासोबत निळं आकाश सावळं आणि सावळं आकाश निळं होत राहतं. ह्या निळ्या सावळ्या संक्रमणात सुगंधाला होत असलेल्या दरवळीच्या आत्मभानामुळं आत्म्याचे प्रदेश सुगंधानं ओसंडून वाहायला लागतात. ह्या ओसंडून वाहण्याला शुद्धत्वाचा, बुद्धत्वाचा आणि सिद्धत्वाचा पानोर आणि फुलोर येत असतो. हा पानारे आणि फुलोर मुक्त असतो. पानोरातून दरवळणाऱ्या प्राणवायूला आणि फुलोरातून उमलणाऱ्या सुगंधाला कुठलंही बंधन नसतं. हे बंधन नसल्यामुळंच अवघं विश्व प्राणवायूच्या आणि सुगंधाच्या बंधनात असतं. त्यामुळं विश्वातले अवघे प्रदेश प्राणवायूचे झेललेले असतात, सुगंधाचे झालेले असतात, सद्भावनेचे झालेले असतात. अवघं विश्व सद्भावनेनं भारलेलं असतं. म्हणून अवघ्या विश्वाचं घर झालेलं असतं. ह्या विश्वाच्या घरातली अवघी माणसं अगदी घरातल्या माणसांसारखी वागत असतात. एकमेकांसाठी तुटत एकमेकांना जोडत असतात. एकमेकांच्या मनातलं भावविश्व वात्सल्यानं जपत असतात. त्याच वात्सल्यानं आपलं भावविश्व इतरांच्या भावविश्वात पेरत असतात. ह्या पेरणीत गोंदण असतं. गोंदण पेरलं की गोंदणाचं पीक अमाप यायला लागतं. हे पीक अवघ्या विश्वात मावेनासं होतं. विश्वाच्या सद्भावनेनं ते डोलायला लागतं आणि त्यामुळं सद्भावना हाच आपला स्वभाव आणि प्रमुख स्थिर भाव आहे हे अवघ्या विश्वाला कळायला लागतं. सद्भावनेभोवती असलेली प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, आत्मीयता, कळकळ, तळमळ ह्यांची सहज सुंदर आणि नितांत सुंदर गुंफण अवघ्या विश्वाला उलगडायला लागते. ही गुंफण पृथ्वीभोवती गुंफलेल्या सावळ्या चंदेरी नक्षत्रांसारखी आणि त्या नक्षत्रांभोवती गुंफलेल्या अनंत वत्सल निळाईसारखी असते. ही गुंफण लेकराभोवती गुंफलेली आईसारखी असते. ही गुंफण काबाड कष्टाभोवती गुंफलेल्या बाबांसारखी असते. ही गुंफण कवितेभोवती गुंफलेल्या अक्षरांसारखी असते. ही गुंफण चैतन्याभोवती गुंफलेल्या शाश्वतासारखी असते. ही गुंफण माणुसकीभोवती गुंफलेल्या माणसासारखी असते.
ही गुंफण सुगंधाभोवती गुंफलेल्या सुमनासारखी असते. ही गुंफण सुमनाभोवती गुंफलेल्या मानवी मनासारखी असते. मानवी मनातल्या सद्भावनेत माणसं जगत असतात, झाडं डुलत असतात, ढग बरसत असतात, नक्षत्र खुलत असतात, सागर उसळत असतात, माणसाच्या दिग्विजयाचे ध्वज फडकत असतात, इंद्रधनुष्य खुलत असतात, मयूर नृत्याचा पिसारा खुललेला असतो, सर्जनाचे कोंब फुटलेले असतात, दगड्या धोंड्यांनाही माणसं सापडत असतात. परिसंस्थेतल्या जैविकाचं जगणं अमृत झालेलं असतं. परिसंस्थेतल्या अजैविकांनाही जगणं सापडलेलं असतं. सुगंधानं सुगंध वाढलेला असतो, वात्सल्यानं वात्सल्य वाढलेलं असतं. आजचा सद्भावना दिन उद्याचाही झालेला असतो.